I news अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
प्रसाद चिकित्सा संस्थेकडून शेकडो विद्यार्थ्यांना बूट वाटप. गणेशपुरी येथील अग्रगण्य समजली जाणारी सेवाभावी संस्था प्रसाद चिकित्सा यांच्यामार्फत आसनस येथील बाळकृष्ण यादव पाटील या माध्यमिक विद्यालयात शेकडो विद्यार्थ्यांना बूट वाटप करण्यात आले. याप्रसंगी यज्ञेश भट, नरेंद्र आचार्य, अपूर्वा भट, आनंद रावळ, डॉक्टर स्तुती सांगवी, अनंत्रे भट यांच्यासह अनेक दानशूर व्यक्ती उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे नियोजन प्रसाद चिकित्सा संस्थेचे कार्यकारी अधिकारी मिलिंद निरगुंद यांनी केले होते. याप्रसंगी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना मिलिंद निरगुंद यांनी सांगितले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या पायांना तसेच पंखांना बळ मिळावं यासाठी प्रसाद चिकित्सा संस्था ही नियमित पुढाकार घेत असून खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना नेहमीच खडतर असा पायी प्रवास करावा लागत असून त्यांना थोडासा दिलासा मिळावा या उद्देशाने हा उपक्रम सुरू करण्यात आला असून त्यासाठी अनेकांनी भरीव मदत केली आहे. ज्या दानशूर व्यक्तींनी मदत केली आहे त्यांचे प्रसाद चिकित्साच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. इंडियन न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.